राज्यातील अनेक भागात सततचा पाऊस आणि ढगाळ वातावरणाचा पिकांना फटका बसत आहे. सोयाबीनसह खरीप पिके पिवळी पडत असल्याचे शेतकरी सांगत आहेत. आज म्हणजे 26 जुलैला राज्यातील बहुतांश भागात पावसाचा जोर कमी झाला, पण हवामान विभागाने पुढील 5 दिवस राज्यातील अनेक भागात पावसाचा अंदाज दिला आहे. हवामान विभागाने आज रत्नागिरी, रायगड आणि सातारा जिल्ह्यात काही ठिकाणी अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट दिला आहे. तर सिंधुदुर्ग, कोल्हापूर, पुणे आणि ठाणे जिल्ह्याला काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तसेच परभणी, नंदुरबार, विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा आणि नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाच्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. उद्या म्हणजे 27 जुलैला रत्नागिरी, रायगड, पुणे आणि सातारा तसेच चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तसेच सिंधुदुर्ग, कोल्हापूर, ठाणे, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर आणि भंडारा जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. रविवारी, सोमवारी आणि मंगळवारी कोकण, मध्य महाराष्ट्रातील घाटमाथा आणि विदर्भातील सर्व जिल्ह्यातील काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. तर मराठवाडा, मध्य महाराष्ट्रातील काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तविला आहे.